नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची व्हिडिओ. राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यासंदर्भात, हस्तांतरण करण्यासंदर्भात, वाटप करण्यासंदर्भात महत्त्वाचे शासन निर्णय वेळोवेळी जाहीर झालेले आहेत आणि या संदर्भात महत्त्वाचे अपडेटसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिलेले आहेत. परंतु अद्यापसुद्धा हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे पाच तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात अधिकृत परिपत्रक जाहीर करून सुद्धा ते पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झाले नाहीत. यातच अशी एक माहिती पुढे आलेली आहे की हे पैसे लेट का होत आहेत. आता सर्वांनाच माहिती आहे की बाबा डी बी टी ॲक्टिव्ह पाहिजे किंवा तुमचा हयातीचा दाखला दिला पाहिजे, उत्पन्नाचा दाखला दिला पाहिजे, अशा अनेक बाबींमुळे हे पैसे रखडलेले आहेत. अशा अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुद्धा म्हणजे मी सुद्धा ती माहिती दिलेली आहे. परंतु एक अशी एक माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे लेट का होत आहेत याचं महत्त्वाचं कारण असं की राज्य सरकारच्या अनेक शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे फक्त डी बी टीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात प्रत्येक शासन निर्णयामध्ये एक टॉपिक किंवा एक लाईन दिलेली असते. त्या अनुषंगाने सर्रासपणे डी बी टी जरी ॲक्टिव्ह झाली असली तरीसुद्धा एक ठराविक आकडा हा डी बी टीसाठी पुरेसा होत नाही. आता तुम्ही सांगाल सर नेमका हा प्रकार काय आहे? एक लक्षात ठेवा, एखाद्या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये द्यायचे असतील तर राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा संबंधित विभागाकडून फक्त दहा वीस किंवा एक दोन हजार लोकांचे पैसे किंवा लाभार्थ्यांचे पैसे डी बी टीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात जमा करणे हे सरकारला परवडणार नाही. कारण हा जो ऑनलाईनचा सिस्टम आहे हा बॅकएंडला खूप वेगवेगळ्या कार्यपद्धतीतून त्या योजनेला, त्या डी बी टी सर्व्हिसला किंवा प्रोसेसला जावं लागतं. अशातच हा प्रोसेस खूप खर्चिक असल्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून अशी माहिती मिळाली आहे की ठराविक डी बी टी असलेले, ठराविक डी बी टी ॲक्टिव्ह असलेले लाभार्थी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत हे पैसे जमा केले जाणार नाही. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हे सुद्धा सांगण्यात आलेले आहे की आम्ही वेळोवेळी या संदर्भात नागरिकांना किंवा लाभार्थ्यांना जागृत करत आहोत. प्रत्येक शासन निर्णयामध्ये आम्ही ती एक ओळ टाकतोय की जर समजा तुमचं डी बी टी जर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. पण आपण व्हिडिओ टाकल्यानंतर एक चाळीस पन्नास लोक सांगतात की आमचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे, डी बी टी ॲक्टिव्ह आहे. परंतु मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो आकडा आहे हा आकडा खूप मोठा आहे. त्या तुलनेने हे डी बी टी ॲक्टिव्ह असलेले लाभार्थी खूप कमी आहेत. त्यामुळे जोपर्यंत, बघा मी काय म्हणतोय, जोपर्यंत ठराविक आकडा डी बी टी लाभार्थ्यांचा होत नाही, डी बी टी ॲक्टिव्हचा जो आकडा असतो हा आकडा पूर्ण होत नाही तोपर्यंत हे पैसे मिळणार नाही. आता तुम्ही एक सांगा, लक्षात ठेवा, पी एम किसान योजनेचे पैसे किंवा नमो शेतकरी योजनेचे पैसे किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे हे लाभार्थ्यांना सरसकट येतात. का येतात? कारण ही जेव्हा योजना सुरू झाली त्या योजने सुरू होण्याची पहिली स्टेप ही डी बी टी ॲक्टिव्ह होती. म्हणजे या योजनेचे पैसे जेव्हा घोषणा झाली का बाबा ही योजना आता लाभार्थ्यांना एवढे एवढे पैसे देणार, तर त्या योजना घोषित करता वेळेसच तो फॉर्म जेव्हा भरला गेला त्यावेळेस त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह करून घेतलं. जर त्यांचं डी बी टी ॲक्टिव्ह जर नसेल तर त्यांना तो फॉर्मच पुढे जात नव्हता आणि पहिल्याच टप्प्यामध्ये एक दोन टप्प्यामध्ये त्यांना रिजेक्शन असा मेसेज आला. त्यामुळे हे पैसे आता जे येतात हे फक्त डी बी टीच्या माध्यमातून येतात. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना ही खूप जुनी योजना आहे, खूप पूर्वीची योजना आणि खूप नंतर म्हणजे आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये डी बी टी ही प्रणाली संजय गांधी निराधार अनुदान योजनेला लागू केली. त्यामुळे अनेक लोक असे लोक आहेत की त्यांना डी बी टी हा काही प्रकार आहे तोच माहीत नाही किंवा संबंधित लोकांना डी बी टी करण्यासाठी जाणं शक्य होत नाही. त्यामुळे त्याचा परिणाम बाकीच्या लाभार्थ्यांवरती होत आहे. एक लक्षात ठेवा, त्याचा परिणाम हा ला बाकीच्या लाभार्थ्यांना होत आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेहमी नेहमी सांगत आलोय की तुम्ही डी बी टी ॲक्टिव्ह करा. तुम्ही आधारच्या वेबसाईटवरती जायचं आहे, त्या ठिकाणी माय आधार सर्च जरी केलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड आणि कॅप्चा वगैरे टाकला, मी स्क्रीनवरती तो फोटो पाठवतो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देतो, त्यावरती क्लिक करून जरी समजा तुम्ही तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह आहे किंवा नाही हे जरी चेक केलं तुम्ही तुम्हाला कळणार आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट अशी की डी बी टीसाठी लागणारा ठराविक आकडा राज्य सरकारला मिळत नसल्या कारणामुळे हे पैसे कदाचित पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा येऊ शकतात. कारण आत्ता राज्य सरकारच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची तारीख देण्यात येत नाही. अनेक तहसील कार्यालयांमधून सांगण्यात आलंय की पंचवीस ते तीस एप्रिलपर्यंत हे पैसे जमा होतील, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून असं कळतंय की जोपर्यंत हा आकडा फिक्स होत नाही तोपर्यंत जो खर्च केला जातो तो खर्च खूप जास्त आहे. त्या लाभार्थ्यांपेक्षा किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी वाटपाचे जे पैसे आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा प्रोसेससाठी लागणारा खर्च आहे. त्यामुळे ठराविक आकडा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा पैसा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. म्हणून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एक विनंती करतो की तुमच्या परिचयाची जेवढी लोकं असतील त्यांना डी बी टी ॲक्टिव्ह करण्यासाठी सहकार्य करा, त्यांना डी बी टी ॲक्टिव्ह करायला सांगा, जेणेकरून तुमचं रखडलेले पैसे, त्यांचे रखडलेले पैसे हे वेळेत तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. राज्य सरकारने संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जी नवीन डी बी टी ॲक्टिव्ह प्रणाली सुरू केलेली आहे त्यामुळे हे पैसे लेट होत आहेत. लवकरच हे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील अशा आशा पकडून महत्त्वाची माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.